37व्या क्रमांकावरनं 91 क्रमांकावरती आज सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा जो रँक आलेला आहे, या विषयावरती काहीतरी केलं पाहिजे. रिसर्च, प्राध्यापकांची भरती नाही, यामुळं आपल्या एकूण गुणवत्तेवरही परिणाम झाला आणि त्याचं प्रमाण हे असं आलं की विद्यापीठातलं विद्यार्थ्यांचं प्रमाणही कमी झालं.
आपण 2018ला 16 नंबरवरती होतो आणि आत्ता डायरेक्ट 91वरती गेलेलो आहोत. प्राध्यापक भरती असेल, PhDतील प्रवेश प्रक्रियेमधील गोंधळ असेल, पोस्ट डॉक फेलोशिपमधील गोंधळ असेल, त्याच्यानंतर बाहेरचे काही संशोधन केंद्र आहेत त्या संशोधन केंद्रामध्ये विद्यार्थ्यांचं होणारे शोषण असेल, त्यासोबतच वसतिगृहाचा प्रश्न असेल.
विद्यापीठाचं रँकिंग हे 37 वरनं 91 वर जाणं हे खरंच चिंतेची बाब आहे.
आतापर्यंतच्या इतिहासामध्ये सगळ्यात अकार्यक्षम कुलगुरू जर कोणते असतील तर ते विद्यमान कुलगुरू आहेत. कुलगुरू हटाव, विद्यापीठ बचाव अशी आमची मागणी आहे.
नमस्कार, मी राहुल शिंदे आणि आपण पाहत आहेत EduVarta. केंद्रीय शिक्षण मंत्रालयाने NIRF ranking जाहीर केले आणि या रँकिंगमध्ये काही विद्यापीठांचे रँकिंग वाढले तर काही विद्यापीठांचे रँकिंग कमी झाले. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे रँकिंग यंदा 91 क्रमांकापर्यंत खाली घसरले आणि यामुळेच वेगवेगळ्या विद्यार्थी संघटनांनी आक्रमक भूमिका घेतली. याच रँकिंग संदर्भात आज आपण सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात वेगवेगळ्या व्यक्तींशी, काही संघटनांशी आणि सिनेट सदस्यांशी बोलण्यासाठी आलेलो आहोत. आपल्याबरोबर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे अधिसभा सदस्य माननीय कृष्णाजी भंडलकर आहेत. सर, काय मागण्या आहेत विद्यार्थ्यांच्या आणि विद्यार्थी आणि अधिसभा सदस्य यांच्यामध्ये तुम्ही मध्यस्थी काय केली?
खरं तर आज सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाची व्यवस्थापन परिषदेत जी मीटिंग होती त्या मीटिंगमध्ये सर्व सदस्य या ठिकाणी आले होते आणि विद्यार्थ्यांची अशी मागणी होती की नुकतंच पेपरमध्ये सगळ्या बातम्या त्यांनी वाचल्या आणि एक चांगले विद्यार्थी जे असतात, जे रिसर्च करणारे विद्यार्थी असतात, त्या सर्वांनी असं वाटलं की आपल्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा हा दर्जा जो खालावतोय याच्यासाठी आपण काहीतरी बोललं पाहिजे, काहीतरी चर्चा केली पाहिजे आणि ही चर्चा व्यवस्थापन परिषद सदस्यांशी करण्यासाठी म्हणून आज विद्यार्थी या ठिकाणी आले होते आणि एक अधिसभा सदस्य या नात्याने या सर्व सदस्यांना, जे संघटनेचे सदस्य होते त्यांना व्यवस्थापन परिषदेचे सदस्य आहेत त्यांच्याशी एक चांगली आज आमची भेट झाली आणि एक चांगल्या प्रकारची चर्चा याच्यावरती झाली. खरं तर जी चर्चा यापूर्वी व्हायला पाहिजे होती परंतु आज ती चर्चा झाली आणि या एकूणच चर्चेची अशी फलनिष्पत्ती आहे की 37व्या क्रमांकावरनं 91 क्रमांकावरती आज सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा जो रँक आलेला आहे या विषयावरती काहीतरी केलं पाहिजे. ही काही कुठल्या एका व्यक्तीची जबाबदारी नाही, हे सामूहिक प्रयत्न याच्यामध्ये व्हायला पाहिजे. त्याच्यामध्ये सगळे वेगवेगळे अधिकार मंडळांचे सदस्य असतील, सिनेटचे सदस्य असतील, मॅनेजमेंटचे सदस्य असतील, सगळ्या विद्यार्थी संघटना, रिसर्च स्कॉलर्स असतील किंवा या ठिकाणी शिकवणारे प्राध्यापक, कर्मचारी, या सगळ्यांचा सहभाग याच्यामध्ये पाहिजे. परंतु जे काही या NIRFचे जे काही पॅरामीटर्स होते त्या पॅरामीटर्सनुसार जी काही शिक्षक भरती, प्राध्यापक भरती या ठिकाणी व्हायला पाहिजे होती ती काही वेळेत झाली नाही. ही वेळेत व्हायला आम्ही जेव्हा त्या त्या अधिकार मंडळांच्या सदस्यांशी किंवा इतरांशी प्रमुखांशी चर्चा केली तेव्हा त्यांनी असं त्याच्यामध्ये सांगितलं की या चर्चेला शासनाकडनं विलंब होत आहे. शासनाने जे काही GR राज्यपाल कार्यालयाकडनं प्राप्त झालेले आहेत त्याच्यामुळे ही भरती राहिली, त्याच्यामुळं जे काही रिटायर झालेले प्राध्यापक आहेत त्याच्यावरती नवीन प्राध्यापक आले नाहीत आणि त्याच्यामुळं रिसर्च या विषयामध्ये सुद्धा आपण याच्यामध्ये मागे पडलो. रिसर्च, प्राध्यापकांची भरती नाही, यामुळं आपल्या एकूण गुणवत्तेवरही परिणाम झाला आणि त्याचं प्रमाण हे असं झालं की विद्यापीठातलं विद्यार्थ्यांचं प्रमाणही कमी झालं आणि ह्या सगळ्यांमुळं वेगवेगळ्या गोष्टी वेगवेगळ्या अँगलनी त्याच्यावरती वेगवेगळं प्रतिबिंब समाजातनं उमटत होतं आणि त्या परसेप्शनचाही तोटा हा विद्यापीठाच्या रँकिंगमध्ये झालेला आहे. आणि आगामी काळामध्ये एक सिनेट सदस्य म्हणून आम्ही याच्यावरती नक्कीच प्रयत्न करत आहोत. प्राध्यापक भरती व्हावी, डीनची भरती व्हावी, प्रभारी राज विद्यापीठातलं संपावं याच्यासाठी म्हणून आम्ही वेळोवेळी पत्रव्यवहार त्या ठिकाणी सगळ्या अधिकार मंडळांच्या सदस्यांशी, विद्यापीठांच्या प्रमुखांशी आम्ही केलेला आहे आणि आगामी काळामध्ये ते याच्यावरती लवकरच एक चांगला निर्णय घेऊन पुढच्या वर्षीचं आपलं रँकिंग कसं सुधारेल यासाठी ते प्रयत्न करतील अशा आम्ही आशा या ठिकाणी सर्व व्यक्त करतो.
आपल्याबरोबर विद्यार्थी संघटनेचे राहुल ससाणे आहेत. तुमची काय नेमकी मागणी आहे आणि काय तुम्ही व्यवस्थापन परिषद सदस्यांकडे भूमिका मांडली आहे?
गेले 4 ते 5 दिवसांपासून विविध माध्यमांमधून ज्या काही बातम्या येत आहेत त्याचं वाचन केल्यानंतर आमच्या सर्व संघटना प्रतिनिधींच्या मनात एक विचार आला की या सर्व रँकिंग घसरण्याचं कारण काय आहे याचा आपण शोध घेतला पाहिजे आणि त्या संदर्भामध्ये व्यवस्थापन परिषद सदस्यांना विचारणा केली पाहिजे. त्या अनुषंगाने आज योगायोगाने बैठक होती आणि बैठकीच्या अगोदरच आम्ही त्यांना भेटण्यासाठीचं आवाहन केलं होतं, विनंती केली होती आणि आम्ही मुख्य इमारतीच्या समोर त्या ठिकाणी सर्व विद्यार्थी आणि संघटना प्रतिनिधी बसलो असता संदीप पालवे सर या ठिकाणी आले. त्यांनी आमच्यासोबत चर्चा केली, आमचे प्रश्न जाणून घेतले. त्यानंतर अधिसभा सदस्य कृष्णा भंडलकर यांनी देखील मध्यस्थी करून गेस्ट हाऊस या ठिकाणी सर्व व्यवस्थापन परिषद सदस्यांसोबत आमची बैठक लावून दिली. या बैठकीमध्ये आम्ही 4 ते 5 प्रश्न जे आहेत ते प्रामुख्याने त्या ठिकाणी समोर त्यांच्यासमोर मांडलेले आहेत. पहिली गोष्ट की 2018 पासून ते आतापर्यंत आपण जे रँकिंग जे घसरले ते जर पाहिलं असता आपण 2018ला 16 नंबरवरती होतो आणि आता डायरेक्ट 91 वरती गेलेलो आहोत. तर ह्या मुद्दा आम्ही तिथं मीटिंगमध्ये व्यवस्थापन परिषदेसमोर मांडला. याची कारणं काय त्याच्यावर चिंतन मनन केलं पाहिजे हे देखील विचारणा केली. दुसरी महत्त्वाची गोष्ट की प्राध्यापक भरती असेल, कायमस्वरूपीची प्राध्यापक भरती जाहिरात 2023मध्ये आली होती, परंतु अजूनपर्यंत ती भरती झालेली नाही आहे. दरम्यानच्या कालखंडामध्ये करार पद्धतीने 11-11 महिन्यांसाठी जाहिरात येते, त्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात घोळ झालेला आहे. मध्यंतरी 133 जागांची जाहिरात आली, ती देखील पूर्ण होऊ शकली नाही, त्याच्यावरती आक्षेप घेतले गेले, राज्यपाल महोदयांकडे पण पत्रव्यवहार केला, त्याच्यानंतर कुठे ते दुसरी जाहिरात आलेली आहे. प्राध्यापक भरती असेल, PhDतील प्रवेश प्रक्रियेमधील गोंधळ असेल, पोस्ट डॉक फेलोशिपमधील गोंधळ असेल, त्याच्यानंतर बाहेरचे काही संशोधन केंद्र आहेत त्या संशोधन केंद्रामध्ये विद्यार्थ्यांचं होणारे शोषण असेल, त्यासोबतच वसतिगृहाचा प्रश्न असेल, उत्तम जेवणाचा प्रश्न असेल, या प्रमुख मुद्द्यांच्या संदर्भात आम्ही तिथं चर्चा केली आणि सदस्यांना विनंती केली की आपण या सर्व प्रश्नावरती सभागृहामध्ये, मुख्य सभागृहामध्ये चर्चा करावी. आणि आमची ठाम भूमिका आहे आणि मागणी आहे की आतापर्यंतच्या इतिहासामध्ये सगळ्यात अकार्यक्षम कुलगुरू जर कोणते असतील तर ते विद्यमान कुलगुरू आहेत. कुलगुरू हटाव, विद्यापीठ बचाव अशी आमची मागणी आहे. येणाऱ्या कालखंडामध्ये जर असं झालं नाही तर व्यापक पातळीवरती एक जन आंदोलन उभा करून वेगवेगळ्या पक्ष संघटना कुलगुरूंचा राजीनामा घेतल्याशिवाय राहणार नाहीत.
तुमची काय मागणी आहे, काय तुमची भूमिका आहे?
विद्येचं माहेरघर म्हणून हे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ ओळखलं जातं. ह्याचा खूप मोठा इतिहास आहे. इथून शिकलेले विद्यार्थी आज जगभरामध्ये एक विद्यापीठाचं नाव लौकिक रोशन करत आहेत. परंतु सध्या पाहिलं तर NIRFचं जे रँकिंग आलं आहे त्याच्यामुळे विद्यापीठाचं रँकिंग हे 37 वरनं 91 वर जाणं हे खरंच चिंतेची बाब आहे. आणि कुठंतरी हे विद्यापीठ प्रशासनाचा हलगर्जीपणा असेल, दुर्लक्ष असेल ह्या सगळ्या गोष्टींकडे, यामुळे आज विद्यापीठाची घसरण झाली आहे. म्हणून आम्ही सर्व विद्यार्थी संघटना असो, विद्यार्थी प्रतिनिधी असो, यांनी आम्ही सर्वांनी एक बैठक घेतली, चर्चा विमर्श केला की नेमकं विद्यापीठाचं गुणवत्ता कशामुळे घसरली आहे. आणि काही विषय आम्ही समोर आले आमच्यासमोर की विद्यापीठामध्ये प्राध्यापक भरती अनेक वर्ष झालं प्रलंबित आहे, कॉन्ट्रॅक्च्युअल जी प्राध्यापक भरती आहे त्याच्यामध्ये पण गैरव्यवहार होतो आहे, अनेक विद्यार्थ्यांना हॉस्टेल्स मिळत नाहीत, ज्यामुळे त्यांना शिक्षण सोडून वापस आपल्या गावी जावं लागत आहे. पुन्हा जेवणाचा दर्जा पाहिला आपण मेसचा वगैरे कॅन्टीनचा, तर तो अत्यंत खालावलेला आहे. असा एक महिना जात नाही की जेवणामध्ये झुरळ वगैरे आळे असं काही निघत नाही आहे. आणि महिला सुरक्षेचा देखील मागं एक केस घडली होती विद्यापीठामध्ये. असे सर्व जे प्रश्न आहेत त्याच्यामुळे विद्यापीठाची रँकिंग ही घसरलेली आहे आणि विद्यार्थ्यांच्या हिताचं आता विद्यापीठ राहिलेलं नाही आहे. मग ह्यासाठी काय करता येईल, तर असं ठरवून आम्ही ठरवलं की आज व्यवस्थापन परिषदेची बैठक आहे, तर आपण चर्चेतनं मार्ग काढूया, आपण ह्या सर्व व्यवस्थापन सदस्य जे आहेत व्यवस्थापन परिषदेचे त्यांच्याशी चर्चा करूया. मग त्यासाठी पहिला आम्ही सर्व विद्यार्थी विद्यापीठाच्या मुख्य इमारतीसमोर एकत्र आलो. त्यावेळेस आम्हाला व्यवस्थापन परिषद सदस्य संदीप पालवे सरांनी भेट दिली, तसेच कृष्णा भंडलकर सर यांनी सुद्धा भेट दिली आणि त्या दोन्ही सदस्य सन्माननीय सदस्यांच्या माध्यमातून आमची मॅनेजमेंट काउन्सिलच्या सदस्यांसोबत बैठक झाली आणि कुठंतरी हे जे सर्व विद्यापीठांचे विद्यार्थ्यांच्या हिताचे प्रश्न आहेत त्याच्यावर सकारात्मक चर्चा झाली आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की येणाऱ्या काळामध्ये हे विद्यापीठ विद्यार्थ्यांच्या हिताचं कसं राहील आणि विद्यापीठाचे जे प्रलंबित प्रश्न असतील, PhDच्या विद्यार्थ्यांचे असतील, प्राध्यापक भरती असेल किंवा हॉस्टेलचे प्रश्न असतील, हे सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू अशी त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे.
आपण पाहिलं अधिसभा सदस्य आणि काही विद्यार्थी संघटनांचे प्रतिनिधी यांनी विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेच्या सदस्यांसमोर आपली भूमिका मांडली आणि विद्यापीठाचं रँकिंग वाढावं, विद्यापीठाची गुणवत्ता वाढावी याबाबत त्यांनी आपलं मत व्यक्त केलं. आता विद्यापीठ प्रशासन आणि व्यवस्थापन परिषद सदस्य नेमका काय निर्णय घेतात, विद्यापीठाचे रँकिंग वाढवण्यासाठी काय प्रयत्न करतात हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. धन्यवाद.